हॅलो,
हा, कुठं लागलाय? पुण्याला लागला फोन?
कोणाला लावलाय फोन?
आम्हाला रोहन माळवदकर लावायचा होता.
हा, मग रोहन माळवदकरलाच लागलाय, बोला.
आम्हाला ते पुस्तक घ्यायचं होतं.
व्हॉट्सअपला मेसेज करा ना मला.
This call is now being recorded.
व्हॉट्सअपला का?
हां.
कशाला बहीण जवळ पुस्तक काढतो रे चिनाल मायच्या? होय रे, तू ते मायचा नवरा होता का ते होय रे?
<laughs> अरे बापले, उचकला बाळा माझं. काय झालं बाळा तुला?
नाही नाही, ते जवळ तुमच्या विरोधात आम्ही कधी गेलो का? होय रे?
अरे बाळा, झालं काय तुला? एवढं का उचकलाय? आधी कॉल रेकॉर्डिंग चालू करतोय, नंतर शिव्या घालतोय आणि नंतर ना मला विचार.
आर झालं नाही.
अरे असं किती बालिश चाळे करायचे, किती बालिश चाळे करणार रे बाळा?
आर तू आहे आहे ती तर बहीण देऊन टाकणारच नाही आम्ही एखादी. ऐक ऐक, आर ऐकायला का?
असं नका रे, असं ना.
ती बहीण घेऊन टाकतोच आम्ही. त्या मायच्या पोटा काय करायचं? तुझ्या विरोधात कधी गेलो का आम्ही? होय?
काय रे बाळा, काय म्हणतो? नीट बोल ना, स्पष्ट बोल. बरं, स्पष्ट बोल. काय
आज फक्त मी काय म्हणलं, तुमच्या समाजाच्या विरोधात आम्ही गेलो का कधी? कसं काय बहीण जवळ काढतो काही पण तू?
कोणतं कोणता माझा समाज आहे? कोणता समाज आहे माझा?
काय असं तू पेशवे जावला धरा ती का ती आईवर पेशवे होऊन दे बहीण चिनाल बहिणीच्या?
काय काय
होय रे?
काय काय म्हणला दादा? काय म्हणला? नीट बोल.
नाही, ती पेशवे जावला आहे चिनाल मायच्या काय?
काय म्हणला? अरे तू नीट ऐक ना थोडं. अरे ठीक आहे, थोडंसं थंड हो आणि नीट बोल ना तू.
अरे ऐकायला का तू? तू ऐकायला का? तू आता गेम 100% होणारच.
अस्पष्ट काय आहे तू सांग, नीट बोल ना.
काय म्हणतो तू?
तुझा आवाज नीट आहे ना, नीट बोल. हा, हळूहळू बोल, समजल.
अरे नीटच बोलायलो, तुला लागायला नीट नीट बोललेलं.
हा, अरे मला नाही लागत रे. बोल तू, बोल. हा, काय म्हणतो?
आज चिनाल बहिणीचं तू काय माय जवळ करणार पेशवे का ती आईवर उरले होते का?
पेशवा कोण आहे रे, तुला माहिती का?
आरती आईचा नवरा आहे पेशवे.
<laughs>
चिनाल बहिणीच्या पुस्तक काढायला काय होय रे बहीण झाल्या तुझ्या मायचा पुस्तक या.
अरे काय रे असं तुझ्या घरी हेच शिकव, तुझ्या आई वडील हेच बोलतात ना घरी?
अरे ऐकायला का? तुझ्यावर काय झाटा ऐकायला ऐकायला तुझ्यावर काय झाटा पुरावा आहे का चिनाल माहिती तू?
तुझ्या, ऐक ना, तुझे आई वडील हेच बोलत असतात का घरी दिवस रात्र?
होय रे? होय रे, तू ऐकायला चिनाल बहिणीच्या मी पुस्तक वाचलं, तू काय माहिती आहे बिन पुराव्याचं तू हे का पुस्तक लिहितो माहिती आहे का?
तुम्ही तुमच्या घरात हेच बोलतात का हो रोज? हे शिव्या वगैरे देतात?
अरे नाही ना, ऐकायला का? तुझ्या तुझ्या बहिणीला पेशंट झालं होतं म्हणून मी हे बोलायला तुला. आणि तू ऐकायला का?
अरे तुझीच बहीण माझी आहे बहीण, तुझीच बहीण माझी आहे.
तुझा गेम तर 100% होणार. काय म्हणतो तू? अरे ऐकायला का? हो हो, ते तर बरोबर आहे, ते तर बरोबर आहे. तो मात्र ऐकायला का?
मग तुझ्या बहिणीला तू म्हणतोय असं, तुझ्या बहिणीला तू म्हणतोय पेशवे वगैरे.
तू ते पुस्तक आहे तो
तुला पेशवा कोण आहे माहिती काय बाळा?
नाही, ते तर ते आईचा नवरा आहे, बरोबर आहे की नाही?
<laughs> अरे मग माझ्या आईच्या नवऱ्याने जर इतिहास गाजलाय, तुला का दुखतंय?
तू हसू नको, तू ऐकायला का? तू बापाची आदर आहे मात्र एवढा आहे हो. मित्रा, तुला काय सांगतो, तुला गेम 100% होणारच गड्या. काय झालं?
अरे बाळा, माझा गेम करायच्या आधी स्वतःचं नाव सांग ना.
काय
एवढं घाबरू नका रे तुम्ही मला. मला घाबरायची आवश्यकता नाहीये.
अरे काय घाबरायचं नाही.
इतिहास काय आहे तो, इतिहास काय आहे ना तो नीट वाच बाळा आधी.
मी मी अरे हो, ऐकायला का?
तुला काय एवढं लागतं? ऐक ना बाळा, ऐक ना.
500 महाराणी कसे 28,000 कुत्रे कापले होते.
कसले बरं 500.
ऐकायला का? 500 महाराणी 28,000 कुत्रे कापले होते, त्यामुळे तुला लागलं बुवा, बरोबर की नाही?
अच्छा, अरे बापरे. एक बरं, आता तू बोलतो ना, बरं आता मी बोलतो. बरं, 28 महार असं म्हणायचं ना तुला?
हा.
28 महारांनी 28,000 कुत्रे कापले होते, बरोबर?
हा नाही रे, 500 महाराणी 28,000 कुत्रे कापले होते.
बरं, ओ बरं बरं, 500, बरं, 500 महारांनी 28,000 कुत्रे कापले होते असं तुझं म्हणणे आहे.
काय म्हणतो तू? आहे की नाही? हा बरोबर, हा तेच
बरं, त्यावेळेस एवढे कुत्रे होते का? आणि त्या कुत्र्यांचं काय झालं?
होते ना, 28,000 कुत्रे होते ना, अरे ते
म्हणजे तुझी बघ ना किती, तुझी बुद्धी बघ ना किती. म्हणजे महार समाज कुत्री कापायचे का?
अरे काय अत्यंत हजार कुत्रे म्हणजे ते तुमचे पेशव्याचे कुत्रे मध्ये होते, ती आईचे नवरे होते, असं आहे ती.
महार समाज कुत्री कापतात का? म्हणजे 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 महार समाज कुत्री कापत होती असं तुला म्हणायचं आहे का?
तू समजून घे, ऐकायला का? तू समजून घे, तू समजून घे, ऐकायला का?
कुत्री कापायची का? कुत्री कापत होती का? अरे काय रे, काय रे, ही बुद्धी ही असली ना.
तुला गेम तर 100% होतील रे. ऐकायला, तुझ्यासारख्या झाडभर लोकांना जर भोकले ना काहीच होत नाही रे. अरे तुझ्यासारख्या दोन तीन कुत्रे भोकले ना तर काहीच होत नाही.
अरे काय
माझ्या भीमा कोरेगावचं साम्राज्य काय साधारण नाही.
कसलं भीमा कोरेगाव काय?
तुझ्यासारखे दोन चार कुत्रे भोकले हो आणि ते कमी होईल म्हणून काही झाटावलं नाही, माहिती आहे का?
ऐक ना बाळा, आधी आहे ना, आधी आहे ना, आधी बाळा तुम्ही नीट अभ्यास करा, त्यानंतर ना मला ते नंतर कुत्री कापली आणि काय कापली, कुत्री कापली आणि मांजरं कापली ना, ह्याच्यासाठी जन्म घेतला होता का?
अरे अभ्यासच करून आहो रे. ऐकायला का? मी सांगतो, ऐकायला का? अरे ऐकायला का? तू ऐक रे, तू आता गेम 100% होणार रे.
कशाला उग
तुझ्यासारखे एक दोन कुत्रे भोकले हो.
<laughs> माझा गेम तू करणार?
हॅलो, ऐकायला, तुझ्यासारखे एक दोन कुत्रे भोकले साम्राज्य मोठं होत नाही भाऊ.
अरे बाळा ऐक ना, असल्या चिल्लर धमक्या देऊ नको.
ऐकायला का? जसे जसे कुत्रे कापले होते.
आणि मोबाईल, आणि आता मोबाईल तुला एक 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 विनंती करू का मी? विनंती फक्त फक्त आहे ना, फक्त बाळा आहे ना, आता मोबाईल स्विच ऑफ करू नको बरं का, नाही तर काय आहे, लय धमक्या देत.
कोणाची काय कंप्लीट करतो? हा. आर स्विच ऑफ नाही रे, कवा चालू मोबाईल, टेन्शन घेऊ नको. तू ऐकायला का? मला कवा चिंचवडमध्ये भेटाय काय म्हणतो तू? तुझ्या दर्दम आहे, तू तुला हाणणार म्हणजे हाणणार 100%. एक दिवस आता हाणणार आणि एक दिवस व्हिडिओ व्हायरल करणार की नाही ठीक आहे.
अरे बाबा, <laughs> अयो का बोललो ले बाळा तुला, अयो अले ले ले ले, अले ले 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 ले, लय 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 लागलं माझ्या बालाला, माझ्या बालाला लय लागलं.
आर घाबरणार रे. आर तुला माहित आहे छक्के पावर आहे रे. आर छक्केवाणी चाळे कोण करायला भाऊ?
खरं इतिहास सांगितलं लय लागतं माझ्या बाळाला.
अरे ऐकायला का?
बाले लय. बाळा, बाळा तुझं नाव काय?
तू छक्केवाणी काऊन हे करायला म्हणले हो?
बाळा, बाळा तुझं नाव काय?
नो, परवीन हक्के नाव आहे ना, परवीन हक्के नाव आहे. तू छक्केवाणी चाळे काऊन करायला त्यांच्याकडे?
हा, अरे हेच तुझ्या घरातले जे शब्द आहे ना, तू तेच मला सांगतोय.
अरे ऐकायला का? तू छक्केवाणी चाळे करायला इथं बहीण जाऊन टाकतो मी.
तुझ्या घरात आहेत हे सगळे. हा, अरे.